पाहू शकता, बऱ्यापैकी कोसा खिल्लारमधून कालवड आहे. असे केस असणाऱ्या कालवडींना बऱ्यापैकी हे येतात, म्हणजे भवरे येतात किंवा गोमेने असं बऱ्याच खोंडांना हे होत असतं. ज्यांना जे प्लेन आहेत त्यांना अशा प्रकारचे होत नाही. मग कोणाची कालवड आहे?
रेट लई आहे.
हां,
रेट लई आहे त्याचं.
कोणाचे?
5 लाख आहे. घेणार आहे का?
कुठल्या वळूची कालवड आहे? कुठल्या वळूची कालवड आहे?
म्हणजे
वडील आप्पा.
मालक तिथं आहे बघ.
तुम्ही कोण आहे?
5 लाख सांगते. माझं इथं आहे.
तिकडे आहे. मालक कोण आहे? नक्की मालक कोण आहे?
बरं बा, हे निंद्र.
वय काय आहे? वय असं
7 महिना.
7 महिना. आप्पा गोळी आप्पा
गोळी अप्पा धुळकेड.
धुळकेड. कोणाचा?
सुरेश गौड.
सुरेश गौड. किंमत?
किती तिथं?
हां,
5 लाख.
काय चेष्टा करता काय?
नाही.
5 लाखाच्यातून नाही म्हणलं तरी 15 गाई येतील. 15 गाई येतील या यात्रेमध्ये. अहो काय पण चेष्टा करायची का? काय व्यवहारानं सांगाव की, उगाच काहीतरी चेष्टा करायची का?
तसं तेरा काय आहे ते.
5 लाखात तिकोंडी राजा लाईनचे 2 वळू येतील की हो, मोठे गाय भरायचे. हिला 3 वर्ष सांभाळायचे, खायला घालायचं, पेंट घालायची, वळू भरायचा. गाब धरलं तर ठीक, नाही तर परत वळूकड न्यायचं. 3 वर्षात तिला खर्च किती आहे? एवढी कशावर सांगितली तुम्ही? कशामुळे इतकी किंमत सांगितली? हा, इतकी कशाची किंमत सांगितली तिची?
अहो चांगल्या बैलाची वस्तू आहे म्हणून तो सांगितलेला आहे त्याने.
चांगल्या बैलाची वस्तू बरोबर आहे की मालक?
वस्तू तशी आहे ते.
नाही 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 नाही, चांगल्या बैलाची बरोबर आहे की, पण चांगल्या बैलाची आहे आता तर ती गेलं की लगेच पिल्लू देणार नाही किंवा दूध देणार नाही.
ही वस्तू आहे ना.
कुणी बी नेऊ द्या, कुणी बी मालकाने नेऊ द्या महाराष्ट्र कर्नाटकमध्ये.
कुणी नेली तरी गेलं की दूध देणार नाही किंवा गेलं की लगेच ते
अहो ते नेलं तर पण तेवढंच आहे, नेलं तर पण तेवढं आहे त्या मालकाला.
नाही नाही, ऐका की ह्या मालकाने गाब झाली नाही तरी विकाय काढले तरी त्या मालकाने ही ना 75,000ला देऊन दाखवले.
एक वस्तू सांग. हा हा हा.
1 लाख बाजूला राहिले. गाब झाल्यानंतर व्यायच्या टायमिंगला ते 1 लाख आत सोडा, 1 लाख सोडून द्या, पण ही वस्तू गाब राहिल्यानंतर 75,000लाच विकून दाखवावी मालकानं.
अहो ते कळलं असेल ना कळलं असेल, जसं शेतकरी आहे ती. हा हा हा. अहो ते क्वालिटी काय आहे त्याची?
तेच सांगतोय, क्वालिटीच सांगतोय मी तुम्हाला.
हा क्वालिटी आहे म्हणताना सांगितलंय ना त्या मालकानं.
आहे त्याने गाव गेल्यावर त्याने म्हणते ते
ते त्यांचं कळलं मला, ते त्यांनी बरोबर बोलले.
तशी नाही चेष्टा करायची मामा.
चेष्टा का गायची चेष्टा.
यूट्यूब चॅनलवाला तुमच्यापर्यंत आला म्हणजे काहीतरी चांगलं जगाला दाखवण्यासाठी आला आणि लोकांना काहीतरी चांगलं बाजारात येतंय आणि लोकांना परवडणारे बाजार आहे. लोकांनी आलं पाहिजे, घेतलं पाहिजे, लोकांना तुमच्याबद्दल विश्वास पटला पाहिजे
आलं पाहिजे की, आलं पाहिजे की, हौसन आलं पाहिजे.
सांगितलं लोकांनी उभारला
की चडचण यात्रेत गेल्यानंतर फसवाफसवी होत नाही, चांगलं जनावर भेटते, योग्य किमतीला भेटते, चडचण यात्रेला गेलं पाहिजे.
नाही बरोबर.
बरोबर आहे की नाही?
बरोबर आहे.
तुम्ही जर असं बोललं तर यूट्यूब बघणाऱ्यांनी काय म्हटलं की भरपूर किंमत सांगतात, चडचणला जायलाच नको, भरपूर किंमत सांगतात, चडचणला जायलाच नको तिकडं जनावर घ्यायला.
येत नाही इकडं.
किती सांगितलं
1 लाख रुपये कसं बोलाव, काय बोलाव, पटतंय का मामा तुम्हाला? काय वाटतं तुम्हाला? आता तुम्ही बी अनुभवी आहे, आता तुम्ही सांगा काय पटतंय का गड्या?
आता माल आहे त्यांचा, त्यांचा माल आहे त्याने सांगणार, त्याला काय इलाज नाही त्याला.
नाही नाही नाही, तसं नाही मामा. व्यवहारानं कसं आहे, व्यवहारानं बोललं पाहिजे मामा, व्यवहाराने बोललं पाहिजे.
तुम्ही एवढं काय सांगता म्हणून त्यांना कसं म्हणायचं का आपल्याला?
पण कसं बोललं पाहिजे, कसं बोललं पाहिजे.
ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, त्याचं काय नाही.
हां, तुम्ही जर ह्या जोडीचे, नाही नाही, हे बैलजोड आहे, ह्या बैलजोडीची तुम्ही सांगितली, मी मानतो, समजून घेतो की बाबा बैलजोडी शेतीत काम करणारे बैलजोडी 2 आहेत आणि त्याचं तुम्ही सांगितलेलं योग्य आहे.
किंमत लय मोठं सांगितलं बाबा, बैल जोडीच किंमत
यूट्यूब चॅनल जे बघतात लोक ते सुद्धा कमेंट करून सांगतात की बाबा असे असे खूप रेट सांगतायत, तुम्ही कशाला व्हिडिओ बनवता. लोकांना पण पटलं पाहिजे.
पटलं पा
आता तुम्ही व्हिडिओ बघताय समजा, तुम्हाला जर पटलं तर तुम्ही चडचण बाजारात येणार जनावर घ्यायला, हे चला चांगलं जनावर भेटतंय असं सांगितल्यानंतर तुम्ही काय म्हणणार, हे लय रेट सांगतात तिकडे नको जायला.
येणार किंमत विचारते माणूस काय सांगता सांगा म्हणते, वज वाटतंय, वज वाटतंय असं होतं, दुसरं काय.
हा, वज वाटतं यायचं, ते मोकळ्यात चक्कर पडेल ना. चला ठीक आहे, धन्यवाद मालक.
धन्यवाद.
नाव पत्ता सांगताय? हा हा सांगा
ನಿಮ್ಮ ಊರ ಹೆಸರ ಮತ್ತ ನಿಮ್ಮ ಪತ್ತ ಹೇಳ್ರಿ.
ಅಂಕಲಿಗೆ
नाव यावर. सर सिद्धाराम शिरप्पा बिराजदार, अंकलगी, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
ಸಿದ್ದಾರಾಮ್ ಹಿರಪ್ಪ ಬಿರಾಜ್ದಾರ್ ಅಂಕಲಿಗೆ ಅಕ್ಕಲ್ಕೋಟ್.
Mobile number
7758 94 81 17 17.
7758 94 81 17.
पाहू शकता अशा प्रकारच्या कालवडी चडचण बाजारात आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे आहेत लहान मोठे खोंड. आपण पाहिलंच असेल लोक कशी चेष्टा करतात ते. विकले का काय? किती विकले? एकच विकला. चालते, चला. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी पण आहेत. अशा प्रकारचे खोंड आहेत. यात्रा पाहण्याचा अनुभव घ्यायचा असेल तुम्ही यात्रेला येताना लोक मित्र मित्र मिळून या आणि फिरताना फक्त थोडं वेळ एकटे एकटे फिरा आणि फक्त जरा लोकांची विचारपूस करा. लोक तुम्हाला कसे बोलतात, कसे रेट सांगतात. काही लोक व्यावहारिक असतात, योग्य रेट सांगतात, समजून घेतात, समजून सांगतात आणि माणूस बघून व्यवहार करतात. काही लोक असतात ते जनावर विकून बसलेले असतात, काही असेच फिरायला आलेले असतात, चेष्टा मस्करी करतात. मला कोणाची गाय आहे? पाहू शकता मोठ्या मापाची गाय आहे. अशा प्रकारच्या गाय आहेत, पाहू शकता. खायला घातल्यानंतर वासरू पिऊन सकाळ संध्याकाळ 1-1.5 तांब्या निघू शकते. खूप चांगले वाईट अनुभव येत असतात यात्रेमध्ये. त्यासाठी स्वतःचं गाव, तालुका, जिल्हा सोडून ज्यावेळेस माणूस बाहेर जातो त्या आणि जो रेग्युलर बाहेर फिरत असतो त्यावेळेस त्याला वेगवेगळे अनुभव येत असतात. उलटं बोलून चालत नाही. कसं आहे, गावात तालुक्यात तुम्ही किती जरी गुरगुर करत असला किंवा कसंही बोलत असला, एखाद्याच्या अंगावर 5-6 5-7 जण अंगावर धावून जात असला, ज्या वेळेस तुम्ही स्वतःचा जिल्हा सोडता, बाहेर जाता फिरायला, त्यावेळेस तुम्हाला जे अनुभव येतं त्यावेळेस तुम्हाला कळतं की आपण काय काय पराक्रम केले आणि त्याचे परत आपल्याला त्याचे काय बाहेर गेल्यानंतर प्रतिक्रिया भेटल्या किंवा तुम्हाला लोकांनी कशी वागणूक दिली किंवा तुम्हाला त्याच्याबद्दल कसं वाटलं ते तुम्हाला अनुभवता येतं. याच्यासाठी आवर्जून लांब लांबच्या यात्रांना किंवा थंड हवेच्या ठिकाणी फिरायला, वेगवेगळ्या ठिकाणी. आता कुंभमेळा चालू आहे आणि आज अमावस्या दिवशी कुंभमेळ्याची अभ्यंग स्नान, मोठं अभ्यंग स्नान होतं कुंभमेळ्यामध्ये. तर तिकडे गेल्यानंतरही तुम्हाला अनुभव अनेक आले असते, पाहू शकता. अशा प्रकारची मोठी गाय आहे. बाबा येत आहेत, बाबा विचारल्या, बाबांना विचारू आपण नाव पत्ता. बाबा, तुमची गाय आहे वेली? गाब आहे का वेली?
नाही, गाब नाही.
किती महिन्याची गाब आहे?
2 महिने.
2 महिन्याची गाब आहे. खोंड बरोबर द्यायचा का फक्त गाय द्यायची?
दोन्ही बी देतो.
गायन खोंड बरोबर द्यायचे. काय किंमत सांगताय?
त्याला 70,000.
70,000 रुपये.
दोन्ही मिळून.
दोन्ही मिळून 70,000 रुपये. नाव सांगा आपलं.
सिद्धराम बळोळे नारायणकर.
सिद्धाराम बळोळे नारायणकर.
नारायणकर. बळोळे.
बरोळी गाव?
बळोळे.
बरोळी, तालुका?
इंडी.
इंडी, इंडी, जिल्हा विजयपूर.
हां.
मोबाईल नंबर नाही आहे?
नाही हो.
नाही. पाहू शकता, अशा प्रकारची बाबांकडे गाय आहे आणि खोंड आणि गायची किंमत सांगितलेली, ह्याच्यात कमी जास्त होतील. कुणी बरोबर दुसरं आलं नाही?
हाय की त्या आता त्या प्यायला.
गेलेत का? ठीक आहे, धन्यवाद बाबा. पाहू शकता, अशा प्रकारचे पण नडले अडलेले शेतकरी येत आहेत. आणि जनावर घरी किती आहेत अजून?
अजून दोन आहेत.
दोन आहेत. काय गाय आहेत का बैल आहेत?
गाय आहे.
गाय आहे.
तो असेल ती सांगत.
दोन गायी ठेवलेत का? दोन गायी अजून घरी ठेवलेत. ही जादा झाले म्हणून घेऊन आला. ओके.
बक्कल झाले ती, जमीन बी थोडा आहे.
जमीन थोडे, पाऊस बी थोडा कमीच आहे इकडं.
<laughs> कमीच आहे.
पाऊस काळ कमी. शिंग करायचं चालू आहे. किती घेताय शिंग कराय?
ರೀಲ್ಸು ಏನ?
300. गाब आहे काय? किती वेळ त्याला गाब आहे?
8 ತಿಂಗಳು, 8-9 ತಿಂಗಳು.
8 दिवस राहिलेत. 3 महिने राहिलेत का? 3 महिने झाले? राहिले 3 महिने.
9 महिने झाले, 9.
9 महिने झाले. कुठला वळू भरला काय?
बरडोल, बरडोल, बरडोल.
बरडोल. काय किंमत सांगितली याची?
25.
25. दूध देते वासरू पिऊन काय? वासरू पिऊन दूध देते? किती देते?
ಕನ್ನಡ ಕನ್ನಡ ಬರ್ತಾವ ಇಲ್ಲ ಅಣ್ಣ, ಕನ್ನಡ ಕನ್ನಡದಾಗ ಕೇಳಿದ್ರೆ ಹೇಳ್ತಾ, ಕರೆಕ್ಟಾಗಿ ಹೇಳ್ತಾ.
<laughs>
ಮರಾಠಿ ಜರ ನಮಗೆ ಇವಾಗ.
हां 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 बरोबर आहे. मराठी बोलताना थोडं अडकळल्यासारखं होतं, कन्नडमध्ये समजतं. Yes sir.
Ramesh.
Ramesh.
Ramesh Metre.
Metre.
ಹಾಂ.
ಯಾವರು?
ಬರ್ಡೋಲ್.
ಬರ್ಡೋಲ್, ತಾಲೂಕಾ?
ಚಡಚಣ ತಾಲೂಕ.
Chadchan taluka, Vijapur district. Mobile number?
974312896.
97 43 12
43 12 8963.
8963. पाहू शकता, अशा प्रकारच्या गायी आहेत. साधे सिंपल गवळारू. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
ನ್ಯೂಸ್.
दूध देते? एक एक लिटर?
ಹಾಂ.
सकाळ संध्याकाळ वासरू पिऊन एक एक लिटर. ज्यांना कोणाला पाहिजे असतील अशा प्रकारच्या, त्यांनी मालकांशी संपर्क साधा. पाहू शकता, चौकाला रुंद आहे, मोठ्या मापाची. इथं बाबळीखाली तालीला आहे. यात्रेच्या मध्ये आल्यानंतर मोठ्या मापाची खिल्लार गाय आहे, चौकाला रुंद आहे. मला कोणाचे आहे? किती वेळ त्याला गाब आहे? हा, 7 महिन्याची गाब आहे. कुठल्या वळूपासून गाब आहे काय माहिती आहे? कुठल्या वळूपासून?
ये आयरसंगचं.
आयरसंगचा. कोणाचा?
ಹೆಸರೇನು?
गोळी नेम, मालक नेम?
गोळे आनंद वालेकर.
आनंद वालेकर.
वालेकर.
काय किंमत सांगितली?
60.
60,000 रुपये सांगितले. दूध देते? वासरू पिऊन किती देते सकाळ संध्याकाळ?
आम्ही केंडला तर बच्चा तो उसको छोड़ा.
म्हणजे वासराला सगळं पाजलं, दूध काढलं नाही. तो खोंड आहे पहिला तिचा. आता कितवे वेताला गाब आहे?
7 महिन्याला आहे.
दुसरा, तिसरा?
दुसरा आहे.
दुसरं हे?
हा.
म्हणजे तिसऱ्याला गाब आहे.
वो दुसरा आहे.
हा, दुसऱ्या येताला गाब आहे आता. मालकाचं नाव सांगा, मालक नाव, नेम.
कादर बादशाह, कादर बादशाह.
कादर बादशाह. गाव यावर?
इंडी.
इंडी.
हा.
प्रॉपर इंडी?
चिकबेनूर.
चिकबेनूर, तालुका इंडी, जिल्हा विजापूर.
हा.
Mobile number?
72.
7 2.
72.
7 2.
<laughs> लक्षात नाही मराठी सांगताना.
7 2.
हा, सांगा नंबर.
72.
72.
59.
59.
57.
57.
11.
11.
68.
68.
हां.
ओके, धन्यवाद. पाहू शकता, अशा प्रकारचे खिल्लार आहे, मोठ्या मापाचे खिल्लार आहे. लंपी झालेला होता. पाहू शकता, अशा प्रकारची गाय आहे. लंपीतून बरी झालेली आहे. लंपी झालेला होता. पाहू शकता, गाय दूध देईल, कारण गायची कासड मोठं आहे. सदा धन्यवाद.